नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत. ऐश्वर्या घरामध्ये सून म्हणून तर आलेली असते, परंतु घरामध्ये तिला फूट पाडायची असते आणि त्यासाठी ती तिचा एकही प्रयत्न सोडत नसते. सगळ्यात पहिल्यांदा तिला ऋषिकेशला सुमित्राच्या नजरेतून पाडायचं असतं. जर आई आणि मुलाची ताटातूट झाली तर आणि तरच तिला बाकीच्या गोष्टी शक्य होणार असतात. त्यामुळे सुमित्राच्या मनामध्ये नको नको ते भरवण्याचं काम ऐश्वर्या करत असते आणि जानकी आणि ऋषिकेशबद्दल सुमित्राला भडकवून देत असते की कशा प्रकारे सारंगवर अन्याय होतोय आणि सगळी घरातली सूत्र ऋषिकेशनेच हातात घेतली आहे. सारंग घरातला मुलगा आहे तरीसुद्धा सारंगला त्याचे हक्क भेटत नाही. ऋषिकेशचे आणि सौमित्रचे जुने कपडे सारंगला वापरायला लागतात आणि सारंग काय तर मातीमध्येच खेळत असतो आणि शेतीचेच कामं करत असतो, परंतु त्याला सुटाबुटात राहायला भेटत नाही. बाकीचे कसे सर्वजण सुटाबुटात राहतात, परंतु सारंग मात्र किती गरीब आहे, किती बिचारा आहे. या सगळ्या गोष्टी आता सुमित्राच्या मनात ऐश्वर्याने टाकलेल्या असतात. त्यामुळे सुमित्रा त्या गोष्टींचा कुठेतरी विचार करत असते. एक तिचं मन म्हणत असतं की नाही, माझे चारही मुलं माझ्यासाठी समान आहेत, परंतु दुसरीकडे तिचं मन हेही म्हणत असतं की कुठेतरी माझ्या सारंगवर अन्यायसुद्धा होतोय. एक इम्पॉर्टंट बिझनेस मीटिंग असते, त्यामुळे त्या बिझनेस मीटिंगसाठी परदेशात जाण्याची गरज येते. नाना सौमित्रा आणि ऋषिकेशला सांगतात की तुम्ही दोघंही परदेशात जा आणि ती मीटिंग करून या. सौमित्रा आणि ऋषिकेश त्यासाठी हो बोलतात. तर ऐश्वर्या सुमित्राला भरवण्याचं काम करत असते आणि म्हणत असते की बघा, शेवटी नानांनी कोणाला परदेशात पाठवलं? सौमित्राला आणि ऋषिकेश दादाला. सारंगचा कोणी विचार केला का? नाही ना. मी सुद्धा सारंगची बायको आहे आणि बायको म्हणून माझ्याही काही अपेक्षा आहे. माझा नवरा प्रत्येक वेळी शेतामध्ये काम करतो आणि बाकीचे मात्र सुटाबुटात राहतात, हे मला पटत नाही आई. तर सुमित्रा सुद्धा या गोष्टीचा विचार करत असते, कारण शेवटी सारंग तिच्या पोटचा मुलगा असतो. सावत्र मुलं इतकी प्रगती करताय आणि आपला पोटचा मुलगा मात्र मागे राहतोय असं सुमित्राला वाटायला लागतं. मग ती नानांना म्हणते की तुम्ही परदेशात जाण्यासाठी 3 तिकीटं का नाही काढली? म्हणजे तुम्ही फक्त सौमित्राला आणि ऋषिकेशलाच परदेशात पाठवताय, मग तुम्ही सारंगला का नाही पाठवत? तेव्हा नाना तिला म्हणत असतात की अगं, सारंगमध्ये अजून एवढी समज नाही आली आहे की तो सगळ्या गोष्टी हँडल करेल. तो हळूहळू ऋषिकेशकडे बघून सगळ्या गोष्टी शिकतोय आणि हळूहळू शिकेल सुद्धा. जेव्हा तो ह्या सगळ्या गोष्टी शिकेल तेव्हा मीही त्याच्यावरती जबाबदारी देईल. सुमित्रा म्हणते की नाही, मी तुमचं काहीच ऐकून घेणार नाही. काही झालं तरी माझा मुलगा परदेशात गेलाच पाहिजे, त्यालाही नॉलेज आलं पाहिजे, त्यालाही बाहेरच्या गोष्टी समजल्या पाहिजे. नाना सुमित्राला म्हणत असतात की सुमित्रा, तू उगाचच हट्ट करतीये. सुमित्रा म्हणते की नाही, तुम्ही या गोष्टीला हट्ट समजा. मी असं तर नाही म्हणते ना की सौमित्रा आणि ऋषिकेश दोघांनीही परदेशात जाऊ नये. मला फक्त एवढंच वाटतंय की त्या दोघांनी सारंगला सुद्धा परदेशात घेऊन जावं.
सुमित्राच्या मनात जो काही विचार आलेला असतो तो विचार ऑलरेडी जानकीच्या मनामध्ये आलेला असतो आणि जानकीने पहिल्यांदाच ऋषिकेशला सांगितलेलं असतं की तुम्ही फक्त दोघंच जाऊ नका, तर सोबत सारंग भाऊजींना सुद्धा घेऊन जा. परंतु ऋषिकेश म्हणतो की नानांनी तर दोनच तिकीट काढले, मग कसं करायचं? तेव्हा जानकी स्वतःहून ऋषिकेशला सांगते की तुम्ही एक काम करा, तुम्हाला कामाचा खूप अनुभव आहे आणि तुम्ही जे काम हँडल करू शकता ते काम सौमित्र भाऊजीसुद्धा हँडल करू शकता. मग तुम्ही मोठे आहात, तुम्ही नका जाऊ परदेशात, तुम्ही तुमचे तिकीट सारंग भाऊजींना द्या. असं म्हटल्यावर ऋषिकेशला सुद्धा जानकीचा निर्णय पटतो आणि तो म्हणतो की ठीक आहे, उद्या मी या गोष्टीबद्दल बोलतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण जेव्हा नाश्त्याला बसलेले असतात तेव्हा सारंग स्वतःहून नानांना सांगतो की नाना, मी माझं तिकीट सारंगला देतोय, कारण जर सारंग परदेशात गेला नाही तर गोष्टी शिकणार नाही, त्यालाही परदेशात जाण्याचा चान्स मिळेल आणि त्या निमित्ताने नवनवीन गोष्टी शिकायला भेटतील. मी तर भरपूर फिरलोय, परंतु आता वेळ सारंगची आहे, त्यामुळे मला असं वाटतं की परदेशात जाण्याची जास्त गरज माझ्यापेक्षा सारंगला आहे. ही गोष्ट ऐकून सुमित्राला खूप आनंद होतो आणि सुमित्राला खूप गिल्टीसुद्धा फील होत असतं, कारण ऐश्वर्याच्या बोलण्यामध्ये येऊन तिने ऋषिकेशवर आणि सौमित्रावर डाऊट घेतलेला असतो. परंतु ऋषिकेशने मात्र मोठ्या मनाने त्याचं तिकीट हे सारंगला दिलेलं असतं आणि सारंगला परदेशात पाठवण्याची तयारी केलेली असते. परंतु नाना म्हणतात की नाही, सौमित्र नाही गेला तरीही चालेल, परंतु ऋषिकेश तुला जायला लागेल. शेवटी बिझनेसचं जे काही आहे ते तूच सांभाळतोस आणि तू जर असेल तर चांगला फरक पडेल. सौमित्र म्हणतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही नाना, मी एक काम करतो, मी जात नाही, मी माझं तिकीट सारंगला देतो आणि मग ऋषिकेश दादा आणि सारंग दोघंजण जातील परदेशात. आणि मग आता हे फायनल ठरतं. ऋषिकेश आणि सारंग दोघंही परदेशात गेलेले असतात आणि मग दोघांचंही आता फायनल होतं. दुसऱ्या दिवशी ऋषिकेशला मेसेज आलेला असतो की फक्त त्याचंच तिकीट कन्फर्म झालेलं असतं आणि सारंगचं तिकीट कन्फर्म झालेलं नसतं आणि लवकरात लवकर परदेशात मीटिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे ऋषिकेश सारंगला म्हणतो की सारंग, तू एक काम कर, माझं तिथं पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे, मी फ्लाईटने जातो आणि तुझं तिकीट कन्फर्म झालं नाही आहे तर तू एक काम कर, निम्मा प्रवास तू ट्रेनने कर आणि मग 2 दिवसानंतर परदेशामध्ये ये. सारंग म्हणतो की चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही. ऋषिकेश ऑलरेडी आता परदेशात गेलेला असतो आणि सारंग ट्रेनने जात असतो आणि नेमका त्या ट्रेनचा ॲक्सिडेंट होतो आणि ही गोष्ट जेव्हा सर्वांना समजते तेव्हा सगळ्यांना प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. सारंगचा काही तपासही लागत नसतो, फक्त एवढं समजलेलं असतं की सारंग ज्या ट्रेनमधून गेलाय त्या ट्रेनचा ॲक्सिडेंट झालेला आहे. सारंग जिवंत आहे की गेलाय ही गोष्ट सुद्धा कोणालाही समजलेली नसते. जानकी फोन करून ऋषिकेशला जेव्हा ही गोष्ट सांगते तेव्हा ऋषिकेश पटकन आता तिकडनं निघालेला असतो. जिथे ॲक्सिडेंट झालेला असतो तिथे जाऊन पोहोचलेला असतो, तिथे शोधाशोध करत असतो, सारंगबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हताश झालेला असतो कारण सारंगबद्दल काहीही माहिती भेटत नसते आणि सारंग नक्की कुठे आहे हेही समजत नसतं.
सारंगचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे इकडे सुमित्राची तब्येत मात्र खूप बिघडलेली असते आणि सुमित्रा फार टेन्शनमध्ये आलेली असते आणि सुमित्राला डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच ॲडमिट केलं जातं. तेव्हासुद्धा ही ऐश्वर्या काड्या करायचं थांबत नाही आणि सुमित्राला म्हणत असते की बघितलं ना, शेवटी ऋषिकेश दादा गेले फ्लाईटने आणि माझ्या नवऱ्याला पाठवलं ट्रेनने, बघितलं ना ट्रेनमध्ये गेले त्याच्यामुळेच त्यांचा ॲक्सिडेंट झाला. नेहमीच माझ्या नवऱ्यासोबत असं होतं आणि त्याला पायाखाली बघितलं जातं. सुमित्रा पुन्हा त्या गोष्टींचा विचार करू लागते, कारण आता इथे प्रश्न असतो तो सारंगच्या जीवाचा. तेवढ्यात जानकी तिथे येते आणि सांगते की आई अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका, सारंग भाऊजी सापडलेत आपले आणि सारंग भाऊजी अगदी ठीक आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही पॉझिटिव्ह राहा. असे जेव्हा जानकी सांगते तेव्हा सुमित्राला बरं वाटतं. जानकीने ही गोष्ट सुमित्राला खोटी सांगितलेली असते, खोटा दिलासा सुमित्राला दिलेला असतो आणि या गोष्टीची खबर ऐश्वर्याला लागलेली असते. आता ऐश्वर्या पुन्हा सुमित्राकडे जाते आणि सुमित्राला म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे जानकी वहिनीने तुम्हाला खोटे सांगितलंय, माझा नवरा अजून सापडला नाहीये, तुमचा सारंग अजून सापडला नाहीये आणि एवढं सगळं होऊन जानकी वहिनी खोटं बोलताय, अशा परिस्थितीत कोणी खोटं बोलतं का? असं म्हणत हॉस्पिटलमध्ये जानकीबद्दल सुमित्राला भडकवत असते. तेव्हा सुमित्राला जानकीचा खूप राग येतो की माझा मुलगा कुठे आहे हे सापडत नाहीये आणि ही जानकी मला खोटं सांगतीये. तेवढ्यातच तिथे जानकी आलेली असते. सुमित्रा जानकीला विचारते की काय गं, पुन्हा तुझं सारंगशी बोलणं झालं का? तेव्हा जानकी म्हणते की हो आई, झालं होतं माझं बोलणं. मग ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे वहिनी, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही सारंगला कॉलच करा ना डायरेक्टली. जानकीला मोठा प्रश्न पडलेला असतो की आता मी सारंगला कसं काय कॉल करू, कारण सारंग तर अजून सापडलेलाच नाहीये. ती खूप घाबरलेली असते. परंतु दोघीही आता सुमित्रा आणि ऐश्वर्या दोघीही आता तिला म्हणत असतात की नाही, तू आमच्यासमोर सारंगला कॉलच कर, कारण त्यांना दोघींनाही माहीत असतं की जानकी खोटं बोलतीये. शेवटी जानकी ऋषिकेशला कॉल करते आणि ऋषिकेशला म्हणत असते की अहो सारंग भाऊजी आहेत का तिथे, सारंग भाऊजींशी बोलायचं होतं. आणि देवाच्या कृपेने त्यावेळी ऋषिकेशला सारंग सापडलेला असतो आणि सारंग ऋषिकेशच्या समोरच बेडवर झोपलेला असतो. ऋषिकेश तेव्हा म्हणतो की हो जानकी, सारंग सापडलाय आणि तू आईकडे फोन दे, मी सारंगचं बोलणं करून देतो. सारंग आता सुमित्राशी बोललेला असतो, त्यामुळे सुमित्राला जरा बरं वाटतं आणि सारंगशी बोलणं झाल्यामुळे सुमित्रा खूपच खुश असते. आणि मग तिला समजतं की जानकीने काहीही खोटं सांगितलेलं नाही. ॲक्च्युली जानकी खोटं बोललेली असते, परंतु ते सुमित्राच्या भल्यासाठी खोटं बोललेली असते. परंतु सुमित्राला फार वाईट वाटतं की तिने जानकीवर संशय घेतलेला असतो आणि आता ती ऐश्वर्याला चांगलाच फटकारते. जेव्हा जानकी तिथून निघून जाते तेव्हा ऐश्वर्याला ती म्हणत असते, तू नेहमी मला जानकीबद्दल का भडकवत असते आणि तू मला खोटं का सांगितलंस की सारंग अजून सापडला नाहीये, मी स्वतः सारंगचा आवाज ऐकला. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंडावर पडलेली असते आणि सुमित्राच्या मनातून ऋषिकेशबद्दलचा आणि जानकीबद्दलचा द्वेष सगळा निघून गेलेला असतो. तर मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेचे ट्विस्ट एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ट्विस्ट तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.